पाकिस्तानच्या जिओ टीव्हीनं दिलेल्या वृत्तानुसार पाकच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्या Mumtaz Zahra Baloch यांनी साप्ताहिक ब्रीफिंग दरम्यान दावा केला की भारतानं जुनागढवर बेकायदेशीर कब्जा केला आहे. तसेच भारतानं केलेला हा कब्जा बेकायदेशीर व संयुक्त राष्ट्राच्या सनद आणि आंतरराष्ट्रीय मानकांचं उल्लंघन करणारा आहे. त्यापुढं असंही म्हणाल्या की जुनागढबाबत पाकिस्तानची भूमिका नेहमीच स्पष्ट राहिली आहे. junagadh ऐतिहासिक आणि कायदेशीररित्या पाकिस्तानाचा भाग आहे. pakistan जुनागढला जम्मू काश्मीरप्रमाणेच एक न सुटलेला मुद्दा मानतो. pakistan जुनागढचा मुद्दा राजकीय आणि मुत्सुद्दी मंचावर नेहमीच मांडत आला आहे आणि त्याला शांतीपूर्ण तोडगा हवा आहे. junagadh हे गुजरातमधील एक ऐतिहासिक आणि प्रसिद्ध शहर आहे. 1948 साली सार्वमत घेऊन जुनागढला भारताचा अविभाज्य भाग म्हणून जोडला गेला. ब्रिटिश सरकारनं भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 ज्यावेळी लागू केला त्यावेळी लॅप्स ऑफ पॅरामाउंटसी हा पर्याय देण्यात आला होता. या पर्यायाद्वारे 565 संस्थानांचे राजे त्यांच्या संस्थानांना भारतात किंवा पाकिस्तानाशी जोडून घेऊ शकत होते किंवा स्वतंत्र राष्ट्र म्हणून देखील अस्तित्वात राहू शकत होते. 15 ऑगस्ट 1947पर्यंत बहुतेक संस्थानं भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील झाले होते, परंतु junagadh, काश्मीर आणि hyderabad या तीन संस्थानांनी मात्र स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. पैकी hyderabad आणि जुनागढची परिस्थिती ही एकसारखी होती. साधारण 80 ते 85% लोकसंख्या हिंदू आणि राज्यकर्ते मुस्लिम होते. पण काश्मीरमध्ये परिस्थिती मात्र उलट होती. तेथील राजे हे हिंदू आणि 3/4 जनता ही मुस्लिम होती. 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा भारतातील लोक स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करत होते तेव्हा जुनागढचे लोक मात्र प्रचंड संभ्रमात होते, कारण या दिवशी जुनागढच्या नवाब महाबत खान यांनी आपण आपल्या संस्थानाला पाकिस्तानाशी जोडून घेत असल्याची घोषणा केली होती. यामागे खूप मोठं षडयंत्र रचले गेले. या षडयंत्रात जुनागढचा दिवाण शाहनवाज भुट्टो याचा खूप मोठा सहभाग होता, कारण राजे नवाब महाबत खान यांना भारतात राहायचं होतं, परंतु शहानवाजने त्यांचं अजिबात ऐकलं नाही, कारण शहानवाज हा त्यावेळी सिंधमधील मुस्लिम लीगचा नेता होता आणि मोहम्मद अली जिना यांचा खूप जवळचा होता. पाकिस्ताननं जुनागढवर आपला हक्क सांगण्याची पहिली वेळ नाही. ऑगस्ट 2020मध्ये त्यांनी जेव्हा पाकिस्तानचा नवीन नकाशा जारी केला होता तेव्हा जुनागढला पाकिस्तानचा अविभाज्य भाग म्हणून दाखवलं होतं. यानंतर भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने एक निवेदन जारी करून पाकिस्तानचा हा प्रयत्न निरर्थक असल्याचं म्हटलं होतं.